जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज एकोणीस सप्टेंबर आणि गुरुवार. तर सुरुवात झालेली आहे, पावणे आठ वाजलेले आहेत. ओला उबरला लॉग इन केलेलं आहे आणि बघूया आज किती दिवसभरात किती पैसे कमवतो आणि किती अर्निंग होते, किती तास काम करावं लागतंय. तर आज कामामध्ये थोडा बदल करूया. आज जिथं रिटर्न ट्रिप भेटेल तिथंच एरियातच जायचं आपण. असं एम टी जिथून यावं लागतंय तिथं अजिबात जाणार नाही मी. तर बघूया काय होतंय ते. मित्रांनो, पावणे दहा वाजलेले आहेत आणि आपण आता आहोत हिंजवडी फेज वन मध्ये. तर इथं आपण ट्रिप रेल विहार बिजलीनगरवरून घेतली होती. पिकअप केलं कस्टमरला, एकशे साठ रुपये Dassault system phase one Hinjawadi phase one मध्ये सोडलेले, एकशे साठ रुपये घेतलेले आहेत. तर चांगली ट्रिप होती आणि चांगलं अर्निंग झालेले आहेत. तर बऱ्यापैकी ट्रॅफिक भेटलं मला, तीन जागी ट्रॅफिक भेटलं. तर एक भूमकर चौक, भूमकर चौकाच्या अलीकडे एक चौक आहे, तिथं कायम ट्रॅफिक असतं, आणि एक आपला छत्रपती शिवाजी चौकात. तर आता आपण आहोत Dassault system I T park आहे, हे बाहेर दाखवतो तुम्हाला. हे एच सी एल कंपनी आहे. पुढं इकडे रुबी हॉल आहे, हॉस्पिटल छोटंसं ते, आणि इकडे ही डेसॉल्ट सिस्टीम. तर चला तर मित्रांनो, मग आता आपण जाऊ लक्ष्मी चौकात. मित्रांनो, आतापर्यंत आपल्या सात ट्रिप झालेल्या आहेत आणि सात ट्रिपमध्ये किती बिझनेस झाला ते दाखवतो तुम्हाला मी. तर आता एकशे साठची आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डेसॉल्ट सिस्टीम म्हणजे हिंजवडी फेज वन मध्ये तिथं सोडली. तिथून आपण लक्ष्मी चौकात आलो, तिथून आपण बानेरची उचलली, बानेर बालेवाडी बालेवाडीची उचलली, तिथून एकशे चाळीस रुपये भेटले आपल्या त्या ट्रिपचे. तर आता आपण इथं थांबलोय, म्हणजे कुठं बालेवाडी स्टेडियम, आपलं जे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे ना, तिथं थांबलेलं आहे. आता इथून ट्रिपा पडतील अंदाज आहे, लोकलच्या पडतात ते.
मित्रांनो, चला तर मग एक अ, काटेवस्ती पुनावळ्याची ट्रिप उचलली आहे बालेवाडी स्टेडियममधून. तर अ, निघूया आता इथून, कारण एम टी इथून जर थोड्या वेळ इथं वेट केला ना आपण, इथून ट्रिप बंद होतात आता, कारण सगळे I T पार्कवाले लोक, कामाला जाणारे लोक सगळे पोहोचलेले आहेत. ऑलमोस्ट सव्वा दहा, साडे दहा, साडे दहा वाजलेले आहेत आणि ही ट्रिप सोडूया आणि भेटूया पुनावळेमध्ये.
Six zero two zero.
एकशे एकोणतीस आहे.
एकशे
एकोणतीस, one twenty nine.
Hello.
Rupees one hundred twenty-nine received on PhonePe.
आमदार आलो. ते दुर्गानगर, आपलं ब- थर्मेक चौकाजवळ दुर्गानगर आहे, तिथला सीएनजी पंप आहे एम एन जी एलचा. आणि आता सीएनजी भरलेला आहे. गुरुवार आहे आज, म्हणून आपण आज इकडे आलो होतो, कारण लाईट नसते बऱ्याच पंपावर. तर मंडळी, एक वाजलेला आहे आणि आपण आता आलो आहोत घरी जेवण करायला. तर अ, बारा ट्रिप मारल्यात आणि उबरला आपण अ, किती हजार रुपये आपण पूर्ण बिझनेस केलाय. उबरला बारा ट्रिप झाल्यात, तर बऱ्यापैकी चांगला बिझनेस झाला. तर आता चार वाजता येऊ आणि परत नऊ वाजेपर्यंत किती होत आहे ते बघूयात. चला तर मग भेटूया नंतर. सव्वा पाच वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण लॉग इन केलेलं आहे. किती वाजता केलं आहे? साडेचार वाजता. तर अ, पहिली ट्रिप आपण मारली एकोणसाठ रुपयाची आणि आता आपण शाहूनगरला आहे. डी वाय पाटीलपासून शाहूनगर ट्रिप घेऊन आलो होतो. एकशे तीस रुपये झालेले आहेत काहीतरी. आता इथं स्टेडियमच्या बाजूला थांबलेलो आहे. बघू, इथून ट्रिप पडली तर ठीक आहे, दहा मिनटं वाट बघूया, नाहीतर निघूया आपल्या एरियाकडं. तर अ, मित्रांनो, अ, एकाने कमेंट केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, मला पुण्यात rickshaw चालवायला भेटेल का? मित्रांनो, तुम्ही कोणी कुठेही गाडी चालवू शकता, फक्त तुम्हाला तुमच्याकडे लायसन बॅच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला गाडी चालवायला कोणीही देणार नाही. लायसन बॅच हे मस्ट आहे, म्हणजे ते लागणारच आहे.
आणि एकाने काय केलं, ओ मी uber वापरतो म्हणून बरेच जण लोक म्हणतात की हा ओला बंद पडलंय का, uber का चालवता, uber नका मारू. तर काय आहे मित्रांनो की ओलाला आहे ना मोबाईल असा घेऊन बघावा लागतो असा की कधी ट्रिप येते, अरे आता पडन, नंतर पडन, नंतर पडन, आता पडन. तसं उबरचं नाही आहे. उबरचं तुम्ही काही करल्यावर कशी कधी तुम्ही समजा मोबाईलवर यूट्यूब जरी बघत असाल, फेसबुक बघत असाल, इन्स्टा बघत असाल तर तुम्हाला ट्रिप येणार आहे आणि तुम्ही टच केलं तरी ट्रिप ॲक्सेप्ट होते. तसं ओलाचं नाही आहे. ओलाची ट्रिप एवढी फास्टमध्ये जाते ना, एवढं कॉम्पिटिशन आहे ना जबरदस्त. आणि मी जिथं एरिया चालवतो तिथं ओलाच्या ट्रिप खूप कमी आहे. ओलाचं मार्केट पूर्ण rapido आणि आपल्या उबरने ओलाचं मार्केट पूर्ण डाऊन केलेलं आहे. आणि झालं आता rapido चं, तर rapido ला आपल्या एरियात अठ्ठेचाळीसच्या वर त्या ट्रिपच पडत नाहीत, एवढं मार्केट डाऊन झालेलं आहे. त्याच्यामुळं rapido तर काय आपल्याला आवडतच नाही. ओला पहिलं चांगलं होतं. ओला पहिलं मी खूप बिझनेस केला मित्रांनो, एवढा इन्सेंटिव्ह घेतलाय तुम्ही विचार पण करू शकत नाही. तर आता मला ओलाला जवळजवळ आठ वर्ष झालं मी गाडी चालवतोय ओलाला, एवढा इन्सेंटिव्ह एक एक हजार रुपये इन्सेंटिव्ह घेतलेला आहे. किती एक एक हजार रुपये इन्सेंटिव्ह. जे जुने ड्रायव्हर आहेत त्यांना माहिती आहे पहिलं ओला आणि uber किती इन्सेंटिव्ह द्यायचे. आता ट्रिप वाचते. आता एक जस्ट ट्रिप सोडली आपण उबरची, तर ब्याऐंशी रुपये भेटले. ही स्टेशनवरून आणली होती, आकुर्डी स्टेशनवरून, फेलिसिटी रावेतमध्ये जी सेलेस्टियल सिटी सोसायटी आहे मोठी, त्याच्या बाजूला सोडलेली आहे. ब्याऐंशी रुपये घेतले, चार किलोमीटर फक्त. तर मित्रांनो आज आपल्याला चांगला बिझनेस झाला बऱ्यापैकी, आज आपण समाधानी आहोत कारण आज एमटी फिरलेलो नाहीये आणि गॅसची बचत झाली, रिटर्न ट्रिपा भरपूर लागल्या आपल्याला. तर असं जर बिझनेस झाला तर काही वाटत नाही. आज फक्त आपण uber यूज केलेलं आहे. तर उबरला आपण किती ट्रिप मारल्या, बावीस ट्रिप मारलेल्या आहेत आणि किती बिझनेस झालाय ते तुम्हाला दाखवतो. आज प्रायव्हेट बुकिंग आपण फक्त शंभर रुपये झालेले आहेत आपले, आणि गॅस काहीतरी दोनशे ऐंशी का किती लक्षात नाही माझ्या, मी तुम्हाला दाखवेलच. तर असा बिझनेस झाला तर काही वाटत नाही, कारण एम टी फिरलं नाही पाहिजे आपली गाडी. जी गॅस आपल्या एम टी म्हणजे जो वाया जातो गॅस, त्याच्यामध्ये एखादं भाडं होतं मित्रांनो चांगलं. तर बघा आता तुम्हाला दाखवतो मी किती बिझनेस केलाय ते. आता हे बघा, मी गुरुद्वारा चौकाचं टाकलंय गोटू, तर मला भाडं कुठलं पडतंय मामुर्डीचं. काय करायचं तिकडे जाऊन मामुर्डीला. हे बघा बावीस ट्रिप मारल्यात, अठ्ठेचाळीस पॉईंट घेतलेत, अठराशे त्रेचाळीस रुपये झालेले आहेत आपले. आता हे दोन अजून तीन ट्रिप मारले की अजून शंभर रुपये इन्सेंटिव्ह, पण आपण काय मारणार नाही, आपण घरी चाललेलो आहोत.
मामुर्डी परत तेच. हे बघा, नऊ तास म्हणजे एकोणचाळीस, साडे नऊ तास, आपण दहा तास काम केलेलं आहे जवळजवळ आणि बावीस ट्रिपा मारलेल्या आहेत आणि अठराशे किती घेतलेत, अठराशे त्रेचाळीस झालेत. काल आपण सतराशे चोवीस केलते आणि सोमवारी पंधराशे केलते, आज अठराशे त्रेचाळीस झालेत. अठराशे त्रेचाळीस हे नव्वद रुपये प्रायव्हेट बुकिंग किती होतात, एकोणीसशे तेहतीस रुपये होतात. सीएनजी कितीचा भरलाय दाखवतो, अकरा सप्टेंबर हे कधीच आहे, कुठे गेलं ते मोबाईल, छप्पन्न. तर हे बघा, दोनशे सत्तर रुपयाचा आपण सीएनजी भरलेला आहे आज. त्याच्यातून आपण मायनस करू दोनशे सत्तर, सोळाशे त्रेसष्ट रुपये. आणि आता तुम्ही म्हणाल ह्याच्यात काही कमिशन जात नाही, कमिशन करून आम्हाला आपल्याला अमाऊंट भेटली. आणि हे जे प्लस मध्ये आहे ते सत्याऐंशी रुपये इन्सेंटिव्हचे भेटले आपल्याला, तीनशे भेटले होते. आता तीनशे मधले हे किती, सत्याऐंशी म्हणजे दोनशे वीस रुपये काहीतरी ते कमिशन मधून आपलं कट झालेलं आहे. तुम्ही म्हणाल काय ह्याच्यातून कमिशन जात नाही का, कमिशन कट करून ही अमाऊंट आहे. तर आजचा दहा तासाचा इन्कम आपला सोळाशे त्रेसष्ट रुपये, म्हणजे सोळाशेच पकडा तुम्ही. तर दहा तास याच्यासाठी आपण मेहनत केलेली आहे. तर मित्रांनो, ब्लॉग जर आवडला व्हिडिओला लाईक शेअर कॉमेंट जरूर करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.